स्पीकर घोटाळा प्रकरणी सर्व स्तरातून चौकशीची मागणी होऊ लागली असून यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी घोटाळा करणाऱ्या लोकांना सोबत घेते म्हणून त्या संदर्भात लोकांच्या मनात उद्रेक निर्माण झाला असून नागरिकांकडून एस I T चौकशीची मागणी होत आहे.
ज्या जी अपेक्स बँक होती त्या अपेक्स बँकेमधली ज्या राजकीय लोकांनी जे घोटाळे केलेत आणि ते सत्तेमध्ये गेल्यानंतर त्यांना संरक्षित करण्यात आलं, त्यांना त्या घोटाळ्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि म्हणून जनतेतून ही मागणी होते आहे की या सगळ्या घोटाळ्याची चौकशी एस I टीच्या माध्यमातून केली जावी, सी बी आयच्या माध्यमातून चौकशी केली जावी आणि ज्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांचे जनतेचे पैसे लुटलेत अशा मानसिकतेच्या लोकांना आज भाजप सत्तेमध्ये घेऊन आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी यांना जे सुरक्षित करतात आहेत आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आहे आणि त्यासाठी ही मागणी आहे.